अ, आज Prashant Koratkar याचा जामीन अर्ज माननीय न्यायालयाने फेटाळलेला आहे. या बाबतीत आमचे म्हणजे मूळ फिर्यादी इंद्रजित सावंत यांच्यातर्फे असीम सरोदे आणि टीम आम्ही जे युक्तिवाद केले ते कन्सिडर कोर्टाने कन्सिडर केलेले आहेत. ह्याच्यामध्ये आमचे मेन युक्तिवाद असे होते की तो वारंवार अ, कोर्टाला चुकीची माहिती देत आहे, खोटी माहिती पसरवत आहे. एक महिना तो जवळजवळ कोर्टापासून लांब म्हणजे अ, वारंवार ठिकठिकाणी त्याचे पत्ते बदलून राहत होता, कोर्टापासून दूर पळत होता. त्याच्यानंतर त्याने जी काय वेळोवेळी माहिती दिलेली आहे ती सुद्धा माहिती चुकीची पद्धतीने मिसगाईड करून दिलेली आहे. आणि ह्याच्यानंतरही तो जेव्हा जामिनावर बाहेर येईल त्यावेळेस एव्हिडन्स टॅम्पर करायचे चान्सेस आहेत. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून अ, कोर्टाने आज अ, त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
आता तो त्याच्याकडे काय पर्याय आहेत? न्यायालयात जा- जाऊ शकतो का काय?
हो हो त्यांच्यासमोर कायद्याने तो पर्याय ओपन केलेला आहे आणि तो सदरची ऑर्डर चॅलेंज करू शकतो सत्र न्यायालयात.
आपल्या बाजूने युक्तिवाद करताना तो फरार होईल अशा पद्धतीची शक्यता इथे व्यक्त केली गेली. काय नेमकं त्याबद्दल?
हो, एक महिनाभर ते कोर्टासमोर येण्यास टाळाटाळ करत होता. याचा अर्थ ह्याच्याही पुढे त्याला जामीन मिळाला असता तर तो फरार नक्कीच होण्याचे चान्सेस आहेत, एव्हिडन्स टॅम्पर करायचे चान्सेस आहेत. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करूनच त्याचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे, कारण अजूनही इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झालेली नाहीये, बऱ्याच गोष्टी रेकॉर्डवर येणं बाकी आहे आणि जर तो जामिनावर मुक्त झाला तर बऱ्याच गोष्टी तेवढ्या ट्रान्सपरंटली समोर येणार नाहीत आणि नक्कीच त्याचा अ, या कामकाजावर परिणाम होईल. या गोष्टीचा विचार करता जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
एखाद्या आरोपीचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर नेमकी काय प्रोसिजर असते?
अ, जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांना अपिलात जाण्याचे पूर्णपणे त्यांना स्वातंत्र्य आहे. त्यामुळे आता जे एम एफ सीकडनं फेटाळल्यानंतर ते सत्र न्यायालयात अपील करू शकतात.
तिथं सुद्धा तुम्ही जोरदार युक्तिवाद कराल.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी सुद्धा आम्ही
नेमकी अं, फेटाळण्याचं काय कारण
ऑर्डरची कॉपी अजून आलेली नाहीये, पण जो आमचा युक्तिवाद पाहता अ, अ, तेच त्यांनी गृहीत धरल्या धरले असल्याचे चान्सेस आहेत. ऑर्डर कॉपी अजून हातात नाहीये.
या या युक्तिवादानं अनेक सायटेशन देखील देण्यात आले, उच्च न्यायालयात सर्वोच्च न्यायालयात आकडे देखील देण्यात आले. त्याचा काही याचा या संदर्भात उपयोग झाला?
हो, नक्कीच, कारण अ, गंभीर हे आरोप पाहता अ, जे चार्जेस लावलेले आहेत त्याची शिक्षा जरी तीन वर्षाची आत असता अ, ज्या पद्धतीने त्यांनी ते प्रवोक केलेले आहेत, म्हणजे दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्यासाठीची अ, त्यांनी जे स्टेटमेंट्स केलेले आहेत त्याचं गांभीर्य पाहता अ, जरी शिक्षा तीन वर्षाच्या आत असेल तरी समाजावर त्याचा वाईट परिणाम होणार आहे आणि अ, त्याचे रिपल्केशन वाईट असणार आहेत. या गोष्टींचा विचार करता त्यात अ, हे जामीन अर्ज फेटाळला.
शिवरायांच्या बाबत केलेलं वक्तव्य आणि याला जर जामीन दिला तर समाजात एक वेगळा संदेश जाईल असं.
हो, नक्कीच तसं आहे, कारण सदरची त्यांनी जी वक्तव्य केलेली आहेत ती अत्यंत लांछनास्पद आहेत आणि अ, महारा म्हणजे आपलं दैवत आहे ते आणि दैवताविरुद्ध जर असं जर कोणी बोलत असेल तर ते नक्कीच गंभीरतेने घेणं गरजेचं आहे. आणि त्यांनी जी स्टेटमेंट्स केलेली आहेत ती इतकी अ, द्वेष पसरवणारी आहेत की जे आतापर्यंत दोन समाज शांततेने राहत होते, कदाचित ह्याच्या पुढे त्याचे काय परिणाम होतील किंवा ह्याच्यामुळे द्वेष निर्माण होईल आणि पुढे समाजातली शांतता भंग होईल हे खूप ह्याचे चान्सेस आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार या आदेशात केलेला आहे.
खरं तर खरं तर अ, स- त्याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी आहे.